पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यात एका महिन्यापूर्वी काही मुस्लिम महिलांनी नमाज पाडल्याची घटना जी आहे ती घडलेली होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी भाजप नेत्या मेधा कुलकर्णी यांनी त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर पोलिसांना 8 दिवसाची मुदत दिलेली होती कारवाईसाठी. मात्र आज महिना उलटला तरी पोलिसांनी या प्रकारात कुठलीही कारवाई केली नाही. त्या संदर्भात आता हिंदू महासंघाने DCPंची भेट घेतलेली आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये आता मेधा कुलकर्णींना 1 महिना उलटून सुद्धा जाग नाही या संदर्भात सुद्धा त्यांनी प्रश्न सवाल केलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत हिंदू महासंघाचे आनंद आहेत. काय नक्की तुमचं म्हणणं आहे? 1 महिना उलटून गेलाय तरी 8 दिवसाची मुदत मेधा कुलकर्णींनी दिली होती, त्यानंतरही कारवाई नाही.
खरं तर तो प्रकारच अत्यंत दुर्दैवी आणि हिंदूंना राग यावा असा घडलेला आहे. शनिवारवाडा हिंदूंसाठी एक पवित्र स्थान आहे. असं असताना तिथं जे काही प्रकरण घडलं आणि त्यानंतर ज्या प्रतिक्रिया उमटल्या त्या स्वाभाविक होत्या. सर्वच हिंदुत्वादी संघटनांनी मोठं आंदोलन केलं. तिथं आदरणीय मेधा यांनी पोलिसांना 8 दिवसाचा वेळसुद्धा दिली होती. आमचं म्हणणं तुम्ही सरकारात आहात, तुम्ही वेळ नका देऊ, तुम्ही अल्टिमेटम दिलं पाहिजे. आज त्या गोष्टीला 1 महिना झाल्यानंतर आम्ही सुद्धा त्यानंतर एका रविवारी आंदोलन केलं. आम्हाला पोलिसांनी सांगितलं होतं की 4 ते 5 दिवसात तुम्हाला काही निकाल रिझल्ट चांगले दिसतील. त्याला आता 10-15 दिवस होऊन गेले. आम्ही काल साहेबांशी भेट घेतली, साहेबांना विचारलं की साहेब काय झालंय. साहेबांचं म्हणणं असं की आम्ही तिथपर्यंत पोहोचत आलोय, पुढच्या काही दिवसात आम्ही पोहोचू आणि तुम्हाला एक चांगली बातमी दिसेल. पण मला कळत नाही, सध्या असं खूप चांगलं टेक्निक उपलब्ध आहे की त्यावेळेस शनिवारवाड्यावर कोणते कोणते मोबाईल नंबर उपस्थित होते असं आपण म्हणू शकतो, त्यांच्या छडा लावणं शक्य आहे. बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, CCTV कॅमेरे आहेत, अनेक तंत्रज्ञान उपलब्ध असताना सुद्धा एवढ्या मोठ्या घटनेला 1 महिना झाल्यानंतर एक साधी सुद्धा एक अगदी तिथपर्यंत पोहोचलोय असं सुद्धा पोलीस का सांगू शकत नाहीत. तपास चालू आहे, लवकरच बातमी मिळेल असं का होते? आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून मेधाताईंना की हा प्रकरण तुम्हाला इझी घेऊ नये. मेधाताई आता एक हिंदुत्ववादी नेत्या म्हणून राज्यापुढे येत असताना त्यांच्या आदेशाला जुगारून जर एका महिन्यानंतर सुद्धा काही घडत नसेल तर त्यांनी याची तक्रार माननीय गृहमंत्री म्हणजे माननीय मुख्यमंत्री यांना करावी, केंद्रापर्यंत न्यावं. उद्या हेच प्रकरण जर आणखी मोठं काही घडलं असतं, दिल्लीतल्या प्रकरण लाल किल्ल्यासारखं काही घडलं तर आमच्या अस्मिता दुखावल्या जातील. परंतु पोलीस असतील किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, हे थोडंसं संतपणे चाललंय का काय अशी सुद्धा आम्हाला शंका आहे. ह्या लोकांना कोणी पाठवलं आणि त्याचं काय भांडवल करायचं होतं हे कळण्यापर्यंत किंवा जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हिंदू महासभा दर आठवड्याला एकदा पोलिसांना भेटत राहील. त्यांनी 8 ते 10 दिवस सांगितलं, आम्ही आणखी 15 दिवस थांबू, नाहीतर गरज पडली तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटू, अगदी कोर्टात सुद्धा जाऊ. परंतु हा निकाल लागेचपर्यंत हिंदू महासभा म्हणून आम्ही स्वस्थ बसणार नाही एवढं नक्की आहे.
पण मेधा कुलकर्णींनी 8 दिवसांची मुदत देऊन सुद्धा नंतर त्या गोष्टीचा कुठलाच फॉलोअप घेतला नाही असं तुमचं म्हणणं आहे का? फक्त आंदोलन केलं आणि त्यापुरतं आंदोलन केलं आणि सोडून दिलं असं म्हणायचं का?
कदाचित आमच्यापेक्षा जास्त व्यस्त असू शकतात. पोलिसांना सुद्धा काल सुद्धा पोलिसांनी आम्हाला सांगितलं की एका प्रकरणाच्या मागे आम्ही किती दिवस लागणार, तर 60 दिवसाच्या आत आम्ही नक्की ते कोर्टात दाखल सुद्धा करू FIR आणि जी काय ती प्रत असते ती. पण आमचं म्हणणं आहे की अगदी मेधाताई व्यस्त असतील, पण भारतीय जनता पक्षाचे असंख्य कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी इथं आहेत ना. हिंदुत्ववादी संघटनेची लोक आहेत, तातडीनं फॉलोअप ठेवलाच पाहिजे. रोज पोलिसांना हैराण करा आमचं म्हणणं आहे, त्याशिवाय ते होणार नाहीये. आणि याचा पत्ता लागला पाहिजे. एकेकाळच्या देशाच्या राजधानीच्या जिथून घडलं किंवा जिथून राजधानी सांभाळली जात होती तिथं आतमध्ये जाऊन नमाज पठण्याचं अपवित्र कार्य ज्यांनी केलं ते असे जर मोकाट हिंडत असतील तर म्हातारी मरून मेली तरी चालेल, काळ सोकावू नये. उद्या देशभरात अशा गोष्टी घडल्या तर त्याची जबाबदारी कोणावर आहे? म्हणून हिंदूंनी जागरूक राहणं आवश्यक आहे. आपल्या माध्यमातून आम्ही समस्त पुणेकरांच्या हिंदूंना सांगतोय, गटागटानं जा, पोलिसांना भेटा, पोलिसांना विनंती करा आणि पोलिसांना विचारत राहा की तपास कुठपर्यंत आलाय.
पण या सगळ्या गोष्टीत मेधा कुलकर्णी तेवढा एक दिवसापुरता, मेधा कुलकर्णी त्यासोबतचे पदाधिकारी होते, तेवढा एक दिवसापुरता स्टंट केला असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, आमचं नाही म्हणणं की त्यांनी स्टंट केला, पण आमचं म्हणणं की त्यांनी पाठपुरावा करणं आवश्यक आहे, त्यांनी करायला पाहिजे. आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर राहू, त्यांच्याबरोबर येऊ सुद्धा, आम्हाला प्रचंड आदर आहे त्यांच्याविषयी, परंतु त्यांनी ह्याच्या मागं लागून निकाल लागला पाहिजे, देशपातळीवरून हा विषय न्यावा अशी आमची इच्छा आहे.
काल तुम्ही पोलीस आयुक्तांची DCBची भेट घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की पुढच्या 10 किंवा 15 दिवसात ही संपूर्ण कारवाई करा, असं नाही झालं तर मोठं आंदोलन आम्ही उभारू. कुठल्या स्वरूपाचं आंदोलन असणार आहे?
आम्ही ठरवू आता काय करायचं. आम्ही जसं सांगितलं, जे जे कायद्याच्या मार्गाने करता येईल ते सगळं करू. पुन्हा एकदा आम्ही मागच्या आठवड्यात शनिवारवाड्यावर गेलो होतो, धरणे आंदोलन केलं होतं, तसं पुन्हा एकदा करू. आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ, कोर्टाकडनं काही कडक आदेश आणू पोलिसांसाठी, परंतु याच्यासाठी आम्ही मागं राहणार नाही, गप्प बसणार नाही हिंदू महासभा म्हणून, एवढं नक्की.
पुण्यातलं अजून एक प्रकरण सध्या जमीन प्रकरण, जमीन गैरव्यवहार प्रकरण जोरात गाजतंय. मुंढवातल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात पार्थ पवार यांच्या कंपनीचं नाव होतं, मात्र या सर्व प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर कुठेही गुन्हा दाखल झालेला नाही किंवा त्यांचं नाव आलेलं नाही. कालच्या या पहिल्या अहवालात रजिस्ट्रीच्या त्यांना क्लीन चिट देण्यात आलेली. या सर्व जमीन प्रकरणात तुमचं काय मत आहे?
खरं मला कमालीचं आश्चर्य एका गोष्टीचं की एवढी मोठी घटना घडली, म्हणजे पार्थ पवारांना मिस्टर इंडिया केलं गेलं, मग त्याच्या मागचा मोगेम्बो कोण हे कळलंच पाहिजे. परंतु कुठे एकही राजकीय नेता काही बोलत नाही, तुटपुंज काहीतरी बोलणार स्वतःचं अस्तित्व दाखवण्यापुरतं. तर हे सुद्धा कडक आहे ना, म्हणजे तुम्ही ज्याचे 90% तुम्ही त्याचे भागीदार आहात त्या संस्थेत तुम्हाला बाजूला ठेवलं जातं. मग माझं तर म्हणणं पार्थ पवारांनी ह्या लोकांना करावं की माझ्या अपरोक्ष किंवा माझ्या माहितीशिवाय तुम्ही हा करार केला आहे का? तसे काही घडत नाहीये. हे सगळीचे सर्व राजकीय पक्ष मिलीभगत करून लोकांना फसवण्याचं काम करतायत अशी हिंदू महासभेची स्पष्ट भूमिका आहे.
धन्यवाद. तर हे होते हिंदू महासंघाचे Anand Dave, त्यांनी विविध प्रश्नांवर आपली प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह विनय जगताप, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.